इगतपुरी तहसील कार्यालयातील सभागृहात मतदान केंद्र स्तरीय अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण. त्र्यंबक तहसील कार्यालयातील श्री ठाकरे हे दिल्ली इथे निवडणूक आयोगाचे प्रशिक्षक म्हणून आले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. इगतपुरी तालुक्यातील सर्व बी एल ओ उपस्थित होते. अधिक माहिती निवडणूक नायब तहसीलदार सौ वर्षा वाघ यांनी दिली.
अ, दिल्लीला निवडणूक आयोगाने बी एल ओंना ट्रेनिंग दिलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी सर्व अ, जे दिल्लीला ट्रेनिंग घेऊन आले त्यांनी आपल्या प्रत्येक निवडणूक मतदारसंघामध्ये जाऊन त्या बी एल ओंनी प्रत्येक बी एल ओंना ट्रेनिंग देणं अपेक्षित होतं. त्या अनुषंगाने आपण एकशे सत्तावीस इगतपुरी येथे बी एल ओंना सर्व बी एल ओंना ट्रेनिंग आयोजित केलेलं आहे. बी एल ओंनी काय काय काम करणं अपेक्षित आहे त्याच्या गाईडलाईन निवडणूक आयोगाने आपल्याला दिल्या होत्या. त्याच्यानुसार त्या सगळ्या बी एल ओंपर्यंत पोहोचवणं आवश्यक होतं आणि त्या गाईडलाईन आपण त्या प्रत्येक बी एल ओंना दिल्या आहेत.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे.